मित्रांनो, इतिहासकार जोसेफ गेरसन दा कुन्हा यांनी असे म्हटले आहे की बासीनच्या संपूर्ण प्रदेशावर कर्नाटक राज्यातील चाणक्य घराण्याने राज्य केले होते आणि त्यावर कोकणातील सिलहार राजवंश आणि नंतर देवगिरीच्या यादवांचे राज्य होते आणि शेवटी गुजरात राज्यातील मुस्लिम शासकांनी ते ताब्यात घेतले होते. 16व्या शतकापासून 1739मध्ये चिमाजी अप्पांच्या अधिपत्याखाली मराठ्यांनी किल्ला ताब्यात घेईपर्यंत सुलतानशी झालेल्या तहानंतर बस्सीन ही पोर्तुगीजांची उत्तरेकडील राजधानी होती. 18व्या शतकात पेशवा बाजीराव यांचे भाऊ चिमाजी अप्पा यांच्या नेतृत्वाखाली वसई किल्ला मराठा साम्राज्याने ताब्यात घेतला. 1774मध्ये हा किल्ला इंग्रजांनी घेतला आणि 1783मध्ये सालबाईच्या तहानुसार मराठ्यांना परत केला. 1818मध्ये इंग्रजांनी हल्ला करून पुन्हा मराठ्यांकडून प्रदेश ताब्यात घेतला.